या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धी.
गेल्या 17 दिवसापासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरूच आहे. हा संप मिटावा यासाठी बुधवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी परिवहन मंत्री अनिल परब यांनी भाजप आमदार गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत आणि एसटी कामगारांच्या प्रतिनिधींशी चर्चा केली असता त्यात कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र एसटी कर्मचाऱ्यांचा शासनात विलगीकरण करता येणार नाही असे स्पष्ट करण्यात आल्याने शासनाच्या निर्णयावर अद्यापही कर्मचारी समाधानी नसल्याने संपावर ठाम असल्याचे अनेक कर्मचाऱ्यांनी सांगितले. बुधवार दिनांक 24 नोव्हेंबरच्या चर्चेनंतर परिवहन मंत्री अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन एसटी कर्मचाऱ्यांचा शासनात विलगीकरण होणार नसल्याचा निर्णय घेत एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारात भरमसाठ वाढ करण्याचा निर्णय घेत कर्मचाऱ्यांनी त्वरित संप मागे घेण्याचे आवाहन केले. तसेच निलंबन व निवृत्तीचा निर्णय देखील मागे घेण्याचा निर्णय घोषित करण्यात आला. मात्र तरी देखील असंख्य कर्मचारी हे जोपर्यंत विलगीकरण होत नाही तोपर्यंत संप मागे न घेण्याचा निर्णय घेत या संपात प्रवासी वर्गाने देखील एसटी कर्मचाऱ्यांचा पाठिंबा द्यावा असे आवाहन केले. सिन्नर आगारातील एसटी कर्मचारी देखील पगारवाढीच्या निर्णयानंतर देखील संपावर ठाम असल्याचे सांगितले.
आम्ही सिन्नर आगारातील सर्व कर्मचारी तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील साधारण लाखभर कर्मचारी गेल्या 15-20 दिवसापासून संपात सामील झालेलो आहोत. काल परिवहन खात्याचे परिवहन मंत्री सन्माननीय परबसाहेब यांनी आमच्या वेतनवाढी संदर्भात एक चांगली घोषणा करतील अशी आम्हाला अपेक्षा होती व आम्ही सर्वांनी या संपाच्या निमित्तानं फक्त आणि फक्त राज्य शासनात महामंडळाचं विलिनीकरण व्हावं ही एक छोटीशी माफक अपेक्षा व्यक्त केलेली होती. परंतु परिवहन मंत्री साहेबांनी काल जी वेतनवाढ जाहीर केली ती अवघ्या लाखभर कर्मचाऱ्यांची एक थट्टा केल्यासारखीच वाढ होती आणि या वाढीने आमचा एकही कर्मचारी संतुष्ट झालेला नाही. आम्हाला असं वाटत होतं की परबसाहेब एक चांगला निर्णय घेतील व जी आज महाराष्ट्राची पूर्ण अर्थव्यवस्था ठप्प झालेली आहे ही पुन्हा सुरळीत होईल. या अनुषंगाने आम्ही मोठ्या आशेने त्यांच्या निर्णयाची वाट बघत होतो, परंतु दुर्दैवाने तसे काही झाले नाही. गेल्या 4-6 दिवसापासून या बैठकांचा जो दौर चालू होता या बैठकांमधून चर्चांमधून काहीतरी काहीतरी निघावं अशी आमची सर्वांची अपेक्षा होती आणि शासनाने महामंडळाचं राज्य शासनात विलिनीकरण करून घ्यावं ही एक छोटीशी अपेक्षा मनात ठेवून सर्वजण एक अपेक्षेने सरकारकडे बघत होते.
जर राज्य शासनात महामंडळाचं विलिनीकरण झालं तर फक्त आमच्या कर्मचाऱ्यांचंच भलं होईल असं काही नाही, प्रवासी जनतेलाही त्यापासून भरपूर लाभ मिळणार आहे. आज ही प्रवासी सेवा, परंतु या सेवेच्या बदल्यात 17.5% कर हा महामंडळ राज्य शासनाला देतं. त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्षभरात 350 कोटी रुपये एवढा टोल या महामंडळाच्या मार्फत दिला जातो. जर ही मायमाऊली राज्य शासनात विलिनीकरण झाली तर जो राज्य शासनाला जाणारा 17.5% कर आहे तो वाचेल. तो जवळजवळ पर डे 35 लाख रुपये कर दिला जातो. 22 कोटी रुपये पूर्ण महाराष्ट्रात एसटीचं रोजचं उत्पादन आहे आणि त्या 22 कोटी रुपयावर 17.5% कर हा महाराष्ट्र शासनाला जातो. म्हणजे जवळजवळ 35.5 लाख रुपये कर हा राज्य शासनाला दिला जातो. या एसटीचं राज्य शासनात विलिनीकरण झाल्यानंतर हा 35 लाख रुपये पर डे जो आहे तो कर वाचेल आणि तो कर पर्यायाने प्रवाशांना त्यात सूट मिळेल. त्यानंतर डिझेलवर जो कर लागतो, राज्य शासनात विलिनीकरण झाल्यानंतर डिझेलचा कर वाचेल, टोल टॅक्स वाचेल आणि पर्यायाने आज जी सर्वसामान्य माणसावर जी भाडेवाढीची जी कायमच टांगती तलवार असते ती कुठेतरी बाजूला होईल. म्हणजे शेकडा जिथं आज 100 रुपये तिकीट दिलं जातं त्या 100 रुपयाच्या बदल्यात राज्य शासनात विलिनीकरण झाल्यानंतर प्रवाशांना 50, 60, 70 रुपयात तो प्रवास मिळेल. अशी माफक अपेक्षा आमची आहे की ज्या प्रवासी दैवतावर गेली 73 वर्षे ही माय माऊली प्रवास करत आहे त्यांनाही कुठेतरी दिलासा मिळावा. त्यानंतर आज आपण जे विद्यार्थ्यांना सवलत देतो, जी ज्येष्ठ नागरिकांना सवलत देतो, त्या सवलतीतही भरमसाठ वाढ होऊ शकते. त्यामुळे मी आज आमच्या सिन्नर आगाराच्या वतीनं आणि SCN न्यूजच्या वतीनं आपणा सर्व प्रवाशांना, विद्यार्थ्यांना एक आवाहन करू इच्छितो की या सुखसवलती तुम्हालाही मिळतील. त्यामुळे तुम्ही आमच्या संघर्षात सामील व्हावं, आमची पाठराखण करावी व राज्य शासनात विलिनीकरण, एसटीचं विलिनीकरण व्हावं याकरता राज्य शासनावर आपणही दबाव टाकावा. आपल्या माध्यमातून हा दबाव आल्यास हा निर्णय लवकरात लवकर होईल व आमचं प्रवासी दैवत हेही यातून लवकरच बाहेर निघेल व त्यांना चांगल्या सुसज्ज व कमी खर्चात दर्जेदार सेवा देण्याचं काम आमच्याकडून आम्ही करू हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल जो निर्णय झाला परिवहन मंत्री अनिल परब साहेब, हा निर्णय एकाही एसटी कर्मचाऱ्याला मान्य नाही. त्याचं कारण असं आहे, माझी सेवा 7 वर्ष झाली, माझा ऑलरेडी पगार 8 ते 8,500 आहे, त्याच्यात 5,000ची वाढ.
त्यानंतर 10 ते 20 वर्ष ज्याची सर्व्हिस झाली त्याचा पगार 4000 वाढ आणि 20 वर्षाच्या पुढील जो रिटायरमेंटला पण आहे त्याचा पगार 2500 वाढला. आम्हाला ही पगारवाढ काहीच नको आहे, आम्हाला फक्त शासनात विलिनीकरण पाहिजे. शासनात विलिनीकरण झाल्यानंतर सर्व प्रवासी बांधवांना इतका फायदा होणार आहे ते त्यांना विलिनीकरण झाल्यानंतर समजेल.
दरम्यान बुधवार दिनांक 24 नोव्हेंबरच्या शासनाच्या निर्णयानंतर एसटी कामगार कामावर रुजू होतील, लालपरीचे थांबलेली चाके पुन्हा एकदा रस्त्यावर धावतील या आशेने अनेक प्रवाशांनी आपल्या इच्छित स्थळी जाण्यासाठी सिन्नर बस स्थानकात गर्दी केली होती. मात्र त्यांच्या पदरी निराशाच आल्याचे चित्र दिसत होते. सुरू असलेल्या या संपामुळे मात्र शैक्षणिक क्षेत्रात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचे तसेच इतर वर्गाचे मोठ्या प्रमाणात गैरसोय झाल्याचे दिसत आहे. प्रवासी वर्गाने यावर लवकर तोडगा निघावा अशी अपेक्षा व्यक्त केली. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.